नमस्कार, Tasty Bite Recipe या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण अंगारकी चतुर्थी स्पेशल गणपती बाप्पांच्या आवडीचे अतिशय सुंदर, सुबक, कळीदार, पांढरे शुभ्र उकडीचे मोदक बनवणार आहे. तुम्ही जरी मोदक बनवायला नवीन शिकत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ पाहिल्यानंतर अगदी परफेक्ट असे मोदक तुम्ही बनवायला शिकाल. आज आपण मँगो फ्लेवरचे मोदक बनवणार आहे. या पद्धतीने अतिशय सुंदर, सुबक, पांढरे शुभ्र, मऊ लुसलुशीत मोदक तयार होतात. चला तर आपण मोदक बनवायला सुरुवात करूया. यासाठी इथे मी एक वाटी आंबेमोहर तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि हे पीठ चाळून घेतलेलं आहे. यामध्ये अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. गॅसवरती एका भांड्यामध्ये एक वाटी पाणी आणि अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे. एक वाटी पिठासाठी हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. आता यामध्ये मी एक चमचा साजूक तूप घालत आहे. तुम्ही तुपाऐवजी तेलही वापरू शकता. तेल किंवा तूप या दोन्हीपैकी एक वापरायचं आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर त्यामध्ये सर्व तांदळाचं पीठ घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता या पद्धतीने अगदी व्यवस्थित इथं पीठ पाण्यामध्ये मी मिक्स केलेलं आहे. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Tasty Bite Recipe या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर यानंतर भांड्यावरती झाकण ठेवून गॅसची फ्लेम लो करून आपल्याला 2 मिनिटासाठी ठेवायचं आहे. 2 मिनिटानंतर झाकण काढून तुम्ही पाहू शकता अगदी मस्त असं पीठ आपलं इथं वाफरलेलं आहे. गॅसची फ्लेम बंद करून आपण 10 मिनिट असंच पीठ वाफलण्यासाठी ठेवणार आहे. 10 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता अगदी मस्त पीठ आपलं इथं तयार झालेलं आहे. आता हे पीठ गरम आहे, एका ताटामध्ये काढून घेऊया आणि गरम पीठ असल्यामुळे हाताला थोडंसं भाजू शकतं. यासाठी इथं मी एका फुलपात्राला तुपाचा हात लावून घेतलेला आहे आणि फुलपात्राच्या साहाय्याने पीठ असं मळून घेत आहे. बघा, या पद्धतीने अगदी व्यवस्थित असं पीठ आपल्याला इथं मळून घ्यायचं आहे. फुलपात्राचं पीठ मळून झाल्यानंतर मी एका वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि पाण्याचा हात लावत आपल्याला अगदी व्यवस्थित असं हे पीठ मळून घ्यायचं आहे. पाणी जे आहे ते रूम टेम्परेचरचंच पाणी मी इथं घेतलेलं आहे. जेवढं पीठ तुम्ही छान मळाल तेवढे अगदी मस्त मऊ लुसलुशीत मोदक होतात. मोदक मऊ होण्यासाठीच आपल्याला पीठ अगदी मस्त असं मळून घ्यायचं आहे. पीठ मऊ मळल्यामुळे मोदकाला चिराही जात नाहीत. या पद्धतीने बघा मस्त असं मी पीठ इथं मळून घेतलेलं आहे. आता यातल्या एक गोळी आपण काढून घेऊया. हातावर मस्त गोल फिरवून अशी थोडीशी दाबून बघायची आहे. याला चिरा गेले नाहीत म्हणजे अगदी मस्त इथं पीठ आपलं मळून तयार झालेलं आहे. आता ही व्यवस्थित मळून आपण एका भांड्यामध्ये मी झाकून ठेवणार आहे. नेहमी मोदक बनवताना सारण बनवायच्या आधीच पीठ बनवायचं आहे. तर हे पीठ झाकून ठेवत आहे मी. आता सारण बनवूया. यासाठी इथं मी एक नारळ घेतलेला आहे. नारळ फोडून खवलीच्या साह्याने व्यवस्थित असा आपण नारळ खवून घेणार आहे. गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये 2 चमचे साजूक तूप घातलेलं आहे. तूप गरम झालं की त्यामध्ये अर्धी वाटी गूळ घालायचा आहे आणि गूळ आपल्याला वितळून घ्यायचा आहे. गूळ वितळला की त्यामध्ये मी 1 वाटी खोवलेला नारळ घातलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गुळाचे प्रमाण इथं कमी जास्त करू शकता. गूळ व्यवस्थित नारळामध्ये मिक्स झाला की त्यामध्ये मी 1 वाटी केशर आंब्याचा रस घातलेला आहे आणि तोही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आणि आपल्याला व्यवस्थित मिक्स केल्यानंतर यातलं सर्व पाणी आपल्याला आटवून घ्यायचं आहे. सारणामध्ये नेहमी जास्त तूप वापरायचं नाही. तुपाचं प्रमाण जास्त झालं तर मोदक फुटू शकतात. बघा इथं पाणी सगळं आपलं आटलेलं आहे सारणातलं. आता यामध्ये मी अर्धा चमचा जाडसर बारीक केलेली विलायची पावडर घातली आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता सारण आपलं तयार झालेलं आहे. गॅसची फ्लेम बंद करूया. हे सारण मी एका भांड्यामध्ये थंड होण्यासाठी काढून घेतलेलं आहे. सारण थंड झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता अगदी मस्त असं इथं आपलं सारण तयार झालेलं आहे. तर जे आपण पीठ तांदळाचं भिजवून ठेवलं होतं ते पाहूया. तुम्ही पाहू शकता अगदी मस्त असं इथं आपलं पीठ मऊ तयार झालेलं आहे. या पिठाला चिराही जात नाहीत. अगदी मस्त पीठ तयार झालेलं आहे. तर या पिठातली एक आपण गोळी घेऊया. हातावर मस्त गोल फिरवून घ्यायची आहे. सुक्या पिठाचा हात लावून दोन्ही अंगठ्यांच्या मध्ये धरून बोटाच्या साह्याने अगदी गोल फिरवत आपल्याला मोदकाची पारी इथं तयार करायची आहे. बघा या पद्धतीने अगदी मस्त अशी पारी इथं तयार करून घ्यायची आहे. खालच्या साईडला थोडीशी जाड आणि वरच्या साईडनं पातळ अशी आपल्याला मोदकाची पारी तयार करायची आहे. तर इथं पारी तयार करून झालेली आहे. त्यामध्ये बसल तेवढं सारण घालून घ्यायचं आहे आणि मोदकाला आपण अंगठा आणि अंगठ्या शेजारच्या 2 बोटाच्या साह्याने भरपूर अशा पाकळ्या करून घेणार आहे. बघा इथं व्यवस्थित अशा पाकळ्या तयार करून झालेल्या आहेत. तर वरच्या साईडला हाताच्या साह्याने अगदी मोदक जुळवत यायचा आहे. बघा तुम्ही पाहू शकता मस्त असा इथं मोदक बनवून तयार झालेला आहे. वरती जर थोडंसं एक्स्ट्राचं पीठ झालं तर ते काढून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता मस्त असा आपला भरपूर पाकळ्या असलेला इथं मोदक तयार झालेला आहे. आता जर तुम्हाला सारण भरून मोदकाला पाकळ्या तयार करता येत नसतील तर इथं मी आता दुसरा मोदक तुम्हाला पारीला अगोदर पाकळ्या करून नंतर त्यामध्ये सारण भरून करून दाखवत आहे. यासाठी पुन्हा एकदा मी एक इथं पारी तयार केलेली आहे आणि त्या पारीला अगदी मस्त अशा जवळजवळ मी पाकळ्या करून घेत आहे. तुम्ही पाहू शकता जेवढ्या पाऱ्या पारीला पाकळ्या जास्त तेवढा मोदक मस्त दिसतो. आता यामध्ये आपल्याला बसल तेवढं जास्त असं सारण घालून घ्यायचं आहे. जर मोदकामध्ये सारण कमी घातलं तर मोदक उकडल्यानंतर खाली बसतात. यासाठी भरपूर असं सारण मोदकामध्ये भरून घ्यायचं आहे, म्हणजे उकडल्यानंतर आहे तसे मोदक राहतात. तुम्ही पाहू शकता मस्त असा इथं हाही मोदक आपला बनवून तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने मी सर्व मोदक इथं तयार करून घेतलेला आहे. अगदी मस्त मोदक आपले तयार झालेले आहेत. आता इथं मी एका चाळणीमध्ये केळीचं पान स्वच्छ धुवून घेतलं आहे आणि त्यावरती तयार केलेले सर्व मोदक एक एक करून ठेवून घेतलेले आहेत. स्टीमरमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि त्यावरती मोदकाची चाळणी ठेवून घेऊया आणि स्टीमरचं झाकण बंद करून आपण गॅसवरती मीडियम फ्लेमवरती 10 मिनिटांसाठी वाफलण्यासाठी ठेवणार आहे. 10 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता अगदी मस्त असे वाफळलेले मोदक आपले इथं तयार झालेले आहे. पाहता क्षणी खावेसे वाटणारे अगदी पांढरे शुभ्र मऊ लुसलुशीत असे आपले उकडीचे मोदक इथं तयार झालेले आहेत. त्यावरती साजूक तूप म्हटलं की मस्तच. पाहू शकता अगदी इथं मी तुम्हाला एक मोदक दाखवते. अगदी मऊ लुसलुशीत आपले मोदक तयार झालेले आहेत. या चतुर्थीला तुम्ही नक्की मोदक या पद्धतीने बनवा. Thank you.